नमस्कार.
नमस्कार.
आज आपण नालेगाव परिसरातील वैजापूर तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील या अद्रकीच्या प्लॉटवर आलेला आहे. हा संपूर्ण 3 एकरचा प्लॉट आहे आणि ह्या संपूर्ण 3 एकरच्या प्लॉटला अगदी सुरुवातीपासून आपण जैविका तंत्रज्ञानाचे वापर केलेला आहे.
मला
शेतकरी बांधवांनो, सातत्याने एक महिन्यापासून कंटिन्युअस पाऊस होत आहेत, पण तरीही अशा कंडिशनमध्ये आपण जर बघितला, हा सगळा जो प्लॉट आहे तो पूर्णपणे अतिशय हिरवा आहे आणि किंवा त्यासोबतच या प्लॉटचे जे फुटवे आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेले आहेत. आणि हा सगळा जर बघितला आपण, ही ग्रीनरी आणि पानाची साईज जर बघितली, अतिशय चांगल्या पद्धतीने इथं या ठिकाणी दिसते आपल्याला आणि एकदम काळोखी असलेला प्लॉट आहे. आणि त्याशिवाय जर या ठिकाणी आपण जर बघितलं तर ह्या फुटव्यांची जर संख्या जर बघितली आपल्या जैविका तंत्रज्ञान वापरल्यामुळे की कशा पद्धतीने विकसित झाली आहे, तर आपण या ठिकाणी फुटवे किती आहे ते बघूया आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, म्हणजे जवळजवळ प्रत्येक याला 20 ते 21 फुटव्यापर्यंत आहे. आणि प्रत्येक जर फुटव्याची जर साईज बघितली आपण तर अतिशय एकदम स्ट्रॉंग आहे आणि एकदम अंगठ्यासारखी जाड आहे. म्हणजे प्लॉट 100% निरोगी आहेत आणि त्यासोबतच याला जो लागलेला खर्च आहे तो अतिशय कमी आहे. तर आपण या शेतकरी बांधवांकडून जाणून घेऊया की जैविका तंत्रज्ञान वापरल्यामुळे आपल्या पिकामध्ये कोणकोणते बदल झाले.
जैविका ट्रीटमेंट वापरल्यामुळे पिकामध्ये कसं झालं, याला ते म्हणजे जे कंद कुज हे हा प्रकार लगेच बंद आहे.
हां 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 हां
सुरुवात पण ही ट्रीटमेंट असल्यामुळे कंद कुज येत नाही आणि ग्रीनरी चांगली आहे, त्याच्याने हा फास्ट डेव्हलप होतो आहे आणि चांगलं वाटलं.
बरोबर. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जितकी जमीन भुसभुशीत तितका अद्रकीचा कंद सगळ्यात चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतो. तर या ठिकाणी आपल्या जैविका तंत्रज्ञानामुळे अद्रकीचा जे पाहिजे जी माती आहे तशा प्रकारची माती या ठिकाणी तयार झाली आहे. आणि त्यासोबत तुमच्या प्लॉटसारखा जो प्लॉट आजूबाजूच्या परिसरामध्ये आहे का बरं?
नाही, कमी जास्त असं इतका असा हे नाही आहे प्लॉट.
हां, त्यासोबत अजून एक मुद्दा आहे की आपण जी सर्व्हिस देतो किंवा जी सेवा आमची आहे तुम्हाला वेळोवेळी भेटण्याची, प्लॉटवर येऊन व्हिजिट देण्याची आणि त्यानंतर आपण खताचे डोस किंवा औषधाचे डोस ठरवतो, तर ती ती सेवा कशी वाटली तुम्हाला?
चांगले वाटले. म्हणजे काही अडचणी आम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला कॉल केला तुम्ही तुम्हाला आम्हाला प्रतिसाद देत्या, आम्ही बोलवलं का प्लॉट व्हिजिट करता, मार्गदर्शन करता का तुम्ही हे फवारा ते टाका, असं त्या हिशोबानं आम्हाला म्हणजे आम्हाला तर काही तसं.
हां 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 बरोबर. बरोबर. म्हणजे आपल्या जैविक तंत्रज्ञानाचा हेतू केवळ खतं किंवा औषधे विकणे हा नाही, तर शेतकऱ्याच्या खर्चामध्ये कमी झाली पाहिजे आणि त्यासोबतच शेतकऱ्यांच्या पिकाला हवं ते उपलब्ध करून देण्याचं काम आपलं जैविक तंत्रज्ञानाचं आहे. बरोबर आहे की नाही? मग आपण जे जैविक तंत्रज्ञान वापरता त्याच्याबद्दल समाधानी आहात का सर?
बरोबर आहे, बरोबर. समाधानी आहे सर.
बरं.
आजच्या स्टेजला तरी समाधानी आहे.
बरं.
आतापर्यंत जे याचं जे आहे समजा ट्रीटच्या हिशोबानं चालू आहे, यांना तरी आज म्हणजे हे वाटतंय आम्हाला.
आणि याला खतं कोणकोणती दिली बरं आतापर्यंत?
आम्ही खतं काहीच दिलेलं नाही दुसरं, फक्त तुमचं जे केलेलं आहे बेसल डोसमध्ये आम्ही त्याला 12-32-16चं एकरी 3-3 गोण्यांचे दिलं होतं.
बरं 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 ड्रीपचे खतं दिलेली नाही समजा.
बाकी ते त्यावेळेस ड्रिपचं काही कुठलं सॉलेबल कुठलंच दिलेलं नाही.
बरं, बघू शकता ड्रीपचं कुठल्याही प्रकारचं ॲप्लिकेशन या सदरील प्लॉटला गेलेलं नाहीये, पण तरी सुद्धा फुटवे, पानाची ग्रीनरी, एकदम काळोखी असणारा प्लॉट आहे आणि त्यासोबतच सगळा जो प्लॉट एकदम हिरवागार आहे. चालेल, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.